मग अचानकच मला काहून बोलवलंच गण, हे काय सुरू केलंच आता?
अगं बाई, सगळे म्हणायला लागले तर तिला स्वयंपाक येत नाही, स्वयंपाक येत नाही. पुरणपोळ्याचा स्वयंपाक कर बरं बाई, दाखव बरं सगळ्याला करून येतोय का नाही ती. कशा पोळ्या तर येत्यात माझ्या लेकराला, अशा टम फुगात्यात.
बरं हे असं फिरू का असं फिरू? म्हणजे कुंकड सरळ आहे ग.
असं फिरव ना.
असं असं ना,
हो.
तसं नाही.
असं आहे वाटतं.
हा असं असं, हां असं.
हा,
हां
पोळ्या नाही टम फुगत, पण तुमची पोरगी फुगते बघा टम.
नाही नाही, पोळ्या पोळ्या बी बघा ना आता कसा स्वयंपाक करते.
स्वयंपाक कर म्हणले की बघा कशी फुगली तेव्हा.
आपल्याच माणसाने घरच्या नाव ठेवल्यावर लोक तर ठेवतेनच.
नाव ठेवायचं नाही.
लय ते खालचं पायाला पोळायला लागलंय ग हे. आणि हे वरी पाय, हे बोट आणि खाली पाय.
आणि मी नव्हते होय अं, हे करीत.
कशाला कमेंट तरी करतात स्वयंपाक येत नाही. आता ही माझ्याकडून सगळा स्वयंपाक करून घेते.
कर ना मग.
बाई उलसं झटल्याशिवाय कसा येईन ग, करावं लागतो.
पण मला आवडतच नाही ग पुरण.
आवडतोय म्हणून नाही कसं जमन. बारा महिन्याचे बारा सण देवाला धर्माला, हे आपल्या धर्मात हाय बाई. पुरणपोळ्याचा स्वयंपाक करावा लागतो. मी काय तुझ्या जन्माला पुरणार आहे का? पुन्हा म्हणशील मला शिकविला नाही शिकविला नाही. स्वयंपाक शिकविते माझ्या पाठीमागं बाई, करावा लागतो. मी कवार तुला आयुष्याला पुरणार आहे का?
बरं मग आता हे शिकले हे काय गोल गोल फिरवायचं हे?
सगळं काढ, गोल गोल फिरलं की लगेच शिकलं. पोळ्या भिळ्या सगळा स्वयंपाक करून दाखव आज.
बने जरा टाईट. पुरण पोळ्या, आमटी भात, भजे, कुरवड्या, आम आमरस कर मस्तपैकी.
भजे कुरडाया रस असतोय आज. काय झालं ग बाई?
पोट दुखायला लागले,
आणि दुखून दुखू दे कर.
जमणारच नाही मला. पोटात दुखायला लय. अयो पाय तर लय चमकायलाय गुडघा.
राहू दे बाई, राहू दे राहू दे, तुला सांगणंच चुकीचं आहे.
राहिले का
नाही चला आपण जाऊ गावात.
पटांगणाला जाऊन बस बाहेर.
तू काय कर मम्मा, स्वयंपाक कर.
हां हां
आणि स्वयंपाक झाला का मला डब्यात भरून दोन दोन नाही तुम्हाला किती खायचं आहे?
तीन.
त्यांना तीन आणि मला चार, असे चार पाच सात पोळ्या आणि थोडासा भात आणि थोडस आमटी.
पोटात दुखतंय तुझ्या. कर हो, कर आणि खा बाई, बाजाले तुझे न नकरी नाटक.
पोटा दुखत असलं खाऊ नाही.
पुरण दळ म्हणलं तर ती म्हणती माझ्या पोटात दुखतंय. सात पोळ्या कुठं ठेवतीस ग? पोटात दुखले माणूस खाईन का?
अगं पोटापुरतं तरी कर ना ग. जेवढं पोट लागतंय का तेवढं तरी करावं माणसाने कमीत कमी.
बरं मग हे सगळं तू कर ना, मी पोळ्या लाटीते मग वाटलंच तर.
मी भजी करते तवर तू ते आटप गार व्हायला लागलं, तुटत ते आता भांड.
हा काय
कशाला आणले हो तुम्ही आज? तुम्हाला माहित होतं ना ही हे करणार आहे म्हणून, मला स्वयंपाक करायला सांगणार आहे म्हणून.
काय झालं? उरक पटा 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 उरकायचं. मामी तरी कवर करते ना ग.
मला तर मला तर पोळ्याच आवडत नाही, तुम्हाला बी नाहीत ना आवडत?
आवडत बाबा मला, लय मला आवडत.
उरक पटा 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 पटा.
बरं मला
अजून लय मटर राहिले बाई, बारा वाजायचा स्वयंपाक असतो आजचा. उरक बरं.
बरं काय कर, मला आजच्याच दिवस स्वयंपाक शिकव, उद्यापासून मला सगळं येतंय आता.
बरं उद्याच्याला मला गावातून पुरणपोळ्याचा डबा घेऊन ये, आज इथं करून दाखव मला.
हम्म आज
आणि उद्या तुझ्या घरी येऊन करून घेऊन ये.
हा, आज प्रॅक्टिकल आहे.
हो.
करा.
उरक बरं पटापटा, उरक ए उरक, बारा वाजले.
कर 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 असं करा.